नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो आहे नाथापूरमध्ये. मित्रांनो, वार शनिवार, प्रत्येक शनिवारी बाजार भरला जातो आणि घाटसावळीहून येता येतं इकडं आणि पिंपळनेरच्या अगदी जवळ हे बाजार आहे. जर कोणाला समजत नसेल तर खालून माजलगावहून देखील येता येतं, बीडून येता येतं, इकडून हिरापूर साईडहून बी येता येतं मित्रांनो बाजारला. चला तर आज आपण शनिवार बाजार नाथापूरच्या किमती बघूया गावरान बैलाच्या व खिलार बैलांच्या. काय सांगितले या गावरानचे? लाल कंधार हा ना, हाळीचे लाल कंधार म्हणतात त्याला जात.
नाही, हळीचे. हे एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार. दातावर कसे येते हे?
जुळे.
ह्याला ह्याला महाग जुळलेले आहेत,
हे जुळे. काही कामाला कुठले
सगळ्या कामाचे बोलीत आहेत. तर पाहता मित्रांनो,
मारणार नाही, फिरणार नाहीत, काही
मारणार नाहीत काय नाही, गॅरंटीड आहेत,
कुठल्याही कामाला धरून घ्या.
कुठल्या कामाला धरून देणार. तर पाहता मित्रांनो, एकदम गॅरंटीड आहेत, मारायची वगैरे तुम्हाला सगळी खात्री यांची मिळून जाईल आणि कामाला देखील मित्रांनो तुम्हाला प्रत्येक कामाला धरून दिलं जाईल, काय अडचण नाही. व्यवहारात बसल्यावर किंमत आणखीन कमी जास्त होईन जाईल.
होय.
या वासरांची
वासर आहे एक, दोन दात आहे.
दोन दात आदत. बर, ह्यांचे किती?
हे साठ हजार.
साठ हजार रुपये. बरं ठीक. नाव आणि मोबाईल नंबर.
पंच्याण्णव नाव बलवीन तुकाराम फुरणे, राहणार उमरी, पंच्याण्णव सत्तावीस ब्याण्णव सोळा बारा.
हा ठीक. व्यापारी किती यांची किंमत सांगितली?
ह्यांची एकसष्ट हजार रुपये.
एकसष्ट हजार. दाताला?
दाताला ते दोन दातांनी आदत आहे.
बर, हे दोनच आहेत का तुमच्यावाले?
नाही, एक तीन.
हे जे किती सांगतात?
त्याची बत्तीस.
बत्तीस. ठीक आहे, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अनिल श्रीपती पाटोळे, त्र्याण्णव बहात्तर त्र्याऐंशी एकोणसत्तर अठ्ठ्याहत्तर.
हा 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 ठीक. काय सांगितले रे यांचे दादा?
त्यांचे सांगायला साठ.
साठ हजार. दाताला आलं, टांगेल चालू असतील, अवतल सकट चालू.
आदत. अवताल सकट चालू.
अरे वा. यांचे
यांचे सांगायला पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. हे कसे दाताला?
हे दोन दोन दात.
दोन दोन दात. हे सहा सहा दात.
सहा सहा दात.
त्यांचे किती?
सांगायला नव्वद.
नव्वद हजार. इथून इकडचेच आहेत ना? Mobile number?
चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याहत्तर तीस अठ्ठ्याहत्तर.
नाव सांग ना. खांडे.
अंगद खांडे.
ठीक. अय, किती या जोडीचे? सत्तर हजार. बर, म्हैसूर मोड पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर.
हे कसे आहे दातावर? सात सहा सहा. हे बैलांचे सहा सहा दाताचे. त्यांचे किती? एकदा. हे गावरान पंच्याहत्तर. जुळलेले किती वर्षाचे आहेत गावरान? बर, नाव आणि मोबाईल नंबर.
हनुमान काळे, शहाऐंशी झिरो पाच सत्तावन्न पंच्याण्णव अकरा.
हम्म ठीक. हो व्यापारी, काय किंमत सांगितली यांची? ऐंशी हजार. दाताला कसे आहेत? सहा सहा दात आहेत. बर, हे बी तुमच्यावालेच आहेत. त्यांचे काय सांगतात?
ह्यांची एक पाच. हां,
एकसष्ट झिरो तीन सत्तावीस.
डबल एकदा सांगा.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकसष्ट झिरो तीन सत्तावीस.
हां हां किमती किती किती म्हणली होती ह्यांची? किती?
एक पाच.
एक पाच. आणि त्याची ऐंशी हजार.
ऐंशी.
बरं. व्यापारी काय सांगितली ह्याची? काय किंमत सांगितली?
पस्तीस.
पस्तीस. ह्या जोडीचे?
साठ.
पलीकडची तुमच्यावाली त्यांची किती?
हो. पंच्याहत्तर.
मोबाईल नंबर, नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याण्णव झिरो तीन चौऱ्याण्णव झिरो एक झिरो तीन.
हा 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 कोणत्या गावचे?
पिंपळगाव.
ठीक.
काय अडचण नाही.
सहा सहा दात काय? किती सांगाय?
नव्वद.
नव्वद. कमी जास्त होईल ना?
होईन होईन
इकडचे त्यांचे किती? तुम्ही थोडं थोडं पुढं हो ना. एकवीस. दातावर? सहा सहा दात आहेत. चार चार आहेत.
हे चार चार आहे.
जुपणे जापणे
समजा सगळ्या बोल.
बैल तुमच्यावाले त्यांचे किती?
हो बघा आपण.
एक लाख वीस हजार. हे गावरान तुमचे दुसऱ्याचे.
नाही ते नाही आता.
ठीक आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर.
भाऊसाहेब गवाडे, नव्याण्णव एकवीस चौवेचाळीस एक हजार तीन.
मोबाईल. हा हा ठीक. ओ अरे कुणाचेच बैल आहे? व्यापारी नाही ते इथे. व्यापारी किती वेळ जोडीचे? किंमत किती म्हणले? पंच्याऐंशी. दाताला? दोन दात आदत. सांगा नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
गोविंद जाधव.
Mobile number.
शहाण्णव एकोणनव्वद चाळीस एकोणतीस नव्वद.
ठीक. किती सांगते त्याचे?
याचे एकतीस हजार.
एकतीस. त्या जोडीचे किती सांगत आहेत? त्या जोडीचे?
ते दादा
हा दादाचे सांगितलं असेल ना तुम्हाला काही?
दादा पंचावन्न सांगते त्यांचे.
पंचावन्न का? बरं बरं. कुणाचे किंमत सांगा ना तुम्ही.
किंमत त्यांची फिक्स द्यायची सत्तर हजार.
सत्तर हजार. ठीक. दाताला?
कडदातावर.
कडदातावर. ठीक. ह्यांचे?
पासष्ट हजार.
पासष्ट हजार. दोन दोन दात.
दोन दोन साऱ्या कामाच्या बोली.
ठीक आहे. ते बैलांचे?
त्यांचे त्यांचे पासष्टच.
पासष्ट. मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव एकोणीस साठ बेचाळीस साठ.
हा हम्म. हम्म. ठीक.
किती रे यांचे? ए बरा, यांचे किती? पंच्याण्णव. हातात धरले त्यांचे?
एकवीस.
एक लाख वीस. दातावर कशी ते?
सहा दात करतात.
सहा दात कडदात. ह्यांचे किती? एक पंधरा. सांग नंबर.
अठ्ठ्याऐंशी झिरो
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच सदोतीस बावीस सव्वीस.
सदोतीस बावीस सव्वीस.
हे कहाँ गए ये? हे पस्तीस हजार आणि ह्यांचे पंचावन्न हजार. ते बोल तेरा नंबर आता, तेरे को नंबर बोलने हा नाही आता तो हाय. वागा धावू नको हा वागा.
पुढे
कुणावाले ते? होय ओ, किती ह्यांचे? बर बर. हे पुढचे तुमच्यावाले आहेत का? ह्यांचे किती सांगता तो बैलांचे? ऐंशी हजार. काय झालं त्याला? किती सांगतात? पासष्ट हजार. अ ह्यांचे किती हो या जोडीचे?
यांची पंच्याण्णव.
पंच्याण्णव. ह्यांचे?
यांची एक्क्याऐंशी.
ते हरणे दातावर कसे येते?
आदत दोन दात.
धारून बघितलेत कशाला?
हो, सगळ्या कामाला चालू आहे.
चलते चालू आहेत.
चालू बिंदास.
ह्यांचे किती सांगाय गावरान?
यांची एक्क्याण्णव.
एक्क्याण्णव हजार. त्या मोठाल्या बैलांचे?
मोठाले एक पाच.
एक लाख पाच हजार. हे दातावर कसे येतात?
ते चार सहा.
चार दात सहा दात.
या ह्याच्यावर आदत दोन दात.
सांगा नंबर.
या दोघांनी, हा? दोन दिले बालकाने.
नंबर सांगा.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी छत्तीस नव्वद साठ.
हा ठीक. किती यांचे?
सांगायला साठ.
साठ. द्यायला?
दोन दोन दात, सगळे कामाला चालू.
द्यायला किती?
द्यायला पंचावन्न.
पंचावन्न. सांगा नंबर.
शहाण्णव एकोणनव्वद सदुसष्ट ब्याण्णव एकसष्ट. कुठले बैल?